हे माहीत नसेल तर तुमचा मोबाईल सुरक्षित नाही. तुमच्या मोबाईलमध्ये photo, bank account, O T P, password आणि वैयक्तिक माहिती आहे ना? मग हे गोष्ट ऐका, जर तुम्हाला ही माहिती नसेल तर तुमचा मोबाईल सुरक्षित नाही. हे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण या व्हिडिओमध्ये आपण मोबाईल सुरक्षाबद्दल अशा गोष्टी सांगणार आहोत ज्या प्रत्येक स्मार्टफोन युजर जाणून घेणं अत्यावश्यक आहे. तर यामध्ये काही सेक्शन आपण मांडले आहेत, आपण सेक्शन वाईज बघूया. सेक्शनमध्ये एक नंबरमध्ये बघूया, सर्वात मोठा धोका म्हणजे ॲप परमिशन आपण देत असो तर त्यापासून होणारा धोका. आपण जेव्हा एखादा ॲप डाउनलोड करतो तेव्हा ते ॲप आपल्याकडून अनेक पर परवानग्या परमिशन मागतं. उदाहरणार्थ camera, microphone, location, contact, S M S. बऱ्याचदा आपण अलाववर क्लिक करतो न विचार करता. हे हॅकरला सोपं होतं. उदाहरण दिलं उदाहरण घ्यायचं असेल तर एक फोटो एडिटिंग ॲप्स जर तुमचं मायक्रोफोन ॲक्सेस करत असेल तर विचार करा का याची काय गरज आहे. सेक्शन नंबर दोन, पब्लिक वायफाय म्हणजे ओपन ट्रॅप असतो. म्हणजे पब्लिकमधला फ्री वायफाय बघितलं की आपण लगेच कनेक्ट होतो आणि ते आपण यूज करतो. पण हे वायफाय नेटवर्क फिशिंग आणि डेटा चोरीसाठी वापरले जाऊ शकतात. तुमचं WhatsApp, bank log in, O T P सगळं कॅप्चर केलं जाऊ शकतं. याच्यावर उपाय काय आहे? तुम्ही व्ही पी एन वापरा किंवा फ्री वायफाय टाळा. Section number three, application install केल्यावर काय होतं? गुगल प्ले स्टोअर सोडून जर तुम्ही कोणत्या एका एखाद्या थर्ड पार्टी वेबसाईटवर ॲप्लिकेशन फाईल डाउनलोड करत असाल तर ती फाईल तुमच्या मोबाईलवर व्हायरस किंवा डाटा ट्रॅकिंग कोड घेऊन येऊ शकते. याच्यावर उपाय काय? नेहमी गुगल प्ले स्टोअरचेच ॲप्लिकेशन डाउनलोड करा आणि वापरा. मोबाईलमध्ये install from un unknown source बंद ठेवा. सेक्शन फोर, मोबाईलमध्ये हवी असलेली तीन सिक्युरिटी सेटिंग कोणते आहेत त्या तुमच्या मोबाईलमध्ये राहणं आवश्यकता आहे. नंबर एक, फाइंड माय डिव्हाइस, मोबाईल हरवल्यास ट्रॅक करता येतो. नंबर दोन, application lock, fingerprint fingerprint security, महत्त्वाच्या ॲप्लिकेशनला लॉक करा. नंबर तीन, Google Play Protect, virus scan आणि ऑन ठेवा. हे तीन फीचर तुमचे मोबाईल ऐंशी पर्सेंट सुरक्षित करू शकतात. Section number five, strong password किंवा ओ टी पी धोके. पासवर्डमध्ये एक दोन तीन चार पाच सहा आणि पासवर्ड असं ठेवू नका. दोन फॅक्टर ऑथरायझेशन ऑन करा. ओ टी पी कोणालाही सांगू नका, अगदी कॉलवर सुद्धा नाही. मित्रांनो, मोबाईल म्हणजे आजच्या काळात डिजिटल तिजोरी आहे. ती जर लपवली नाही तर कोणीही चोरी करून नेऊ शकतं. आजच तुमचा मोबाईल तपासा व सांगितलेल्या सर्व गोष्टी तुम्ही फॉलो करता का नक्की सांगा आम्हाला. कमेंटमध्ये लिहा तुमचं कोणतं सेफ्टी फीचर तुम्ही वापरता. व्हिडिओ आवडला असाल तर या व्हिडिओला लाईक करा. मित्रांनो, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि Tech Vijay Dake या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तुम्ही हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी पुन्हा भेटूया. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.